टर्म इन्शुरन्स आहे का?
तुमचा टर्म इन्शुरन्स आहे का?
तुमच्याकडे टर्म इन्शुरन्स आहे ना? अगं, हे काय झालं तुला?
अगं काय सांगू तुला, मरता मरता वाचले. कालच ऍक्सिडेंट झाला.
अरे देवा, हॉस्पिटलचं बिल मग बऱ्यापैकी आलं असेल ना? आणि मला सांग, तू इन्शुरन्स घेतलंयस ना?
नाही ग, इन्शुरन्स कोणता घेऊ ना हेच समजत नाहीये मला, त्यामुळे मी घेतलाच नाहीये. आणि बघ ना आता फटका बसला.
इन्शुरन्सच घ्यायचा आहे ना, तर मग टर्म इन्शुरन्स घे.
टर्म इन्शुरन्स आणि हा कोणता इन्शुरन्स आहे आणि याचे काय फायदे आहेत?
टर्म इन्शुरन्स एका प्रकारची लाईफ इन्शुरन्सच आहे आणि टर्म इन्शुरन्स कमी प्रीमियममध्ये जास्त कव्हर देते.
अजून काय फायदे आहेत याचे आणि हाच इन्शुरन्स का निवडावा?
बघ, ह्या इन्शुरन्स प्लॅनमध्ये आपण भरलेलं सर्व प्रीमियम हे फक्त जीवन विमा कव्हरेजसाठीच वापरलं जातं आणि ह्या इन्शुरन्स प्लॅनमध्ये 80C अंतर्गत टॅक्स बेनिफिट सुद्धा मिळतात. इतकंच नाही, ही पॉलिसी आपल्याला आर्थिक संरक्षण देते आणि थोडे पैसे भरून आपण अतिरिक्त रायडर्सही विकत घेऊ शकतो. पॉलिसी धारकाचा मृत्यू झाल्यास नॉमिनीला विमाची पूर्ण रक्कम मिळते.
बरं झालं मला तू सांगितलंस, मी आत्ताच जाऊन विमा घेते.
अगं थांब, घाई नको करूस. आणि हो, तुम्हीही घाई करू नका. टर्म इन्शुरन्स घेताना कोणत्या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे हे जाणून घेण्यासाठी पार्ट 2 नक्की बघा. आणि हो, जर ही इन्फॉर्मेशन चांगली वाटली असेल तर महामनी सोशलला नक्की फॉलो करा.